देवताच्या दर्जाचे नेतृत्व भेटले आहे असून सुद्धा जास्त वयस्कर झाले नाही अजून पण साहेब मी तुम्हाला सांगतो की धावपळ करणारे नेतृत्व या नाही कारण की दिवस रात्र या मंत्र्यांपासून रोजगार भेटेल कि त्या मंत्र्यांपासून रोजगार भेटेल कि या मंत्र्याला आपण कानावर गोष्टी टाकायची किंवा त्या मंत्र्याच्या मंत्र्याच्या गोष्टीवर कानावर आपल्या प्रशिक्षणाच्या विषय कानावर टाकायचे आणि कोणत्या पद्धतीने मार्ग लावता लावता येईल यासाठी हे आपले चारही नेतृत्व नेहमी धावपट करत असतात जेवढं कौतुक करत तेवढं कमी आहे प्रशिक्षणाच्या नशिबात असे नेतृत्व लाभले म्हणून मी मी पण धन्यवाद साहेब आपल्या असं जंदोलनाची जी संकल्पना आहे ही कधीच पवन सरांनी सांगितल्याप्रमाणे की हा लढा रोजगार पासून तर पेन्शन पर्यंत आहे पेन्शन पर्यंतच आहे समजा पेन्शन पर्यंतच आहे जोपर्यंत कायमस्वरूपीचा रोजगार जो भेटत नाही तोपर्यंत पेन्शनच्या काळापर्यंत आपल्याला हे आंदोलन नेहमी चालू ठेवणार आहे पण तुम्ही सांगणार की आजच्या गाडीच्या कंडिशन खराब आहे आज मी तुम्हाला सांगतो चाकूरकर साहेबांनी शिंदे साहेबांची गाडी थांबवली तर आता पुढची गाडी जी आर साठी थांबावं लागेल साहेब जोपर्यंत जी आर निघत नाही मुख्यमंत्र्यांची पण गाडी थांबेल आणि शिंदे साहेबांची पण गाडी थांबेल आपल्या नेतृत्वात एवढी दम आहे आणि एवढं करून दाखवायची ताकद आहे की ते शिंदे साहेब जात असताना नियोजन असताना असं कधी बघितलं का आपण नाही प्रशिक्षणात त्यांच्या विषयसाठी नेतृत्वांच्या तेवढा हे आहे म्हणून गाडी थांबली आणि हा विषय शिंदे सा, साहेबांनी आपला जो दखल आहे ठाण्याचा ते दखल घेतला आणि साहेबांनी सांगितलंय की तुमचा जो विषय आहे तो मंत्रिमंडळापर्यंत मी पोहोचवतो आणि नक्कीच आम्ही त्याच्यावर काहीतरी तोडगा काढू असं करून ना चाक्र साहेबांना आश्वासन दिले तसेच बाबांच्या नेतृत्वात देखील आम्ही तीस तारखेला ती गेलो होतो त्या दिवशी शिष्टमंडळाला ऋषिकेश गेले होते त्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा असताना दोबी उपमुख्यमंत्री उप, मुख्यमंत्री हे उपस्थित होते आणि त्यांच्या हाती आपण निवेदन दिलं होतं पण आंदोलन कधीपर्यंत करायचं आणि कधीपर्यंत आपल्याला जी आर निघेल या गोष्टीकडे जर आपल्याला जी आरच काढून घ्यायचे असेल तर त्याला महत्वाची आहे संख्याबळ जोपर्यंत संख्याबळ होत नाही तोपर्यंत निर्णय लागत नाही आता सुटरेपडाला ना, देवरे साहेबांच्या अधिकृत उपोषण चालू होतं जवळपास चौदा दिवस उपोषण चालू सॉरी सोळा दिवस हो उपोषण चालवलं मग सोळा दिवस हो उपोषण चालत असताना साहेबांनी आपल्या ताकदीनुसार आपल्या शारीरिक ऊर्जानुसार जोपर्यंत आपल्याला सहन करता येईल तोपर्यंत उपोषण राबवलं बाबांनी सांगितलं की साहेब की, की तुमच्या मागे मुलं आहेत मॅडम आहेत आई साहेब आहेत त्यांचे पालन पोषण करणार तुम्ही जर राहिले नाही तर त्यांचेही देखील विचार करावा लागेल त्याच्यानंतर साहेबांना वरिष्ठ साहेबांचे फोन आले त्याच्यानंतर ते उपोषण थांबवण्यात आलं स्वतः प्रशिक्षणार्थी हा सोळा दिवस उपोषण चालू शकतो तर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी हा किती दिवस उपोषण चालू शकतो ही संकल्पना बघा पहिले एक प्रशिक्षणार्थी सोळा दिवस उपोषण चालू शकतो तर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी उपोषण एक एक दिवस जरी उपोषणला बसले तर जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत उपोषण काढू शकतो त्याला पण वय वार्षिक आणि महिने मर्यादित असणार जोपर्यंत निय भेटत नाही जोपर्यंत जी आर निघत नाही तोपर्यंत आंदोलन उपोषण चालूच राहायला पाहिजे आज मी तुम्हाला सांगतो जेव्हा भारत पाकिस्तानची मेच राहते भारत पाकिस्तानची मेच राहते आपल्या भारतात अनेक पक्ष आहेत अनेक संघटना आहेत अनेक नेते आहेत त्या दिवशी मी या पक्षाचा झेंडा घेऊन येतात का स्टेडियम मध्ये नाही पक्षाचा झेंडा घेऊन येत नाही संघटनेचा झेंडा घेऊन येत नाही तेव्हा ते पाकिस्तानच्या विरोधात फक्त देशभक्त तो म्हणजे भारतात नागरिक तो त्यांच्या समोर असतो आणि नक्कीच भारत जिंकेल या आशाने स्टेडियम मध्ये बसलेला असतो आणि नक्कीच भारत हे जिंकून दाखवतो बरोबर की नाही त्या पद्धतीने आपले चारी नेतृत्व नेतृत्व गटबाजी किंवा हे करायचं नाही आज आपल्या समोर आपले दैवतच्या प्रमाणे आपले, आपले नेतृत्व चारी नेतृत्व समोर बसलेले आहे तर यांना आपण ऑनलाईन मीटिंग मध्ये चाकुरकर साहेबांचे साबळे साहेबांचे देवरे साहेबांचे बाबांचे अनुपम चव्हाण सरांचे हरिभाऊ राठांचे असे करायचं बसायचं नाही या नेतृत्वाची ताकद आहे की एक लाख चौतीस हजार प्रशिक्षण त्यांना एकत्रित आणायचं जसं स्टेडियम मध्ये किती स्टेडियम मध्ये संख्या राहिली तरी भारतीय नागरिक हे जिंकण्यासाठी तिथे स्टेडियम मध्ये असतात त्यासाठी जी आर करण्यासाठी प्रत्येक संघटनेचे प्रत्येक नेतृत्वाचे प्रशिक्षण एक लाख चौतीस हजार प्रशिक्षण असो त्यांनी एकत्र एक येणे गरजेचे आहे कशासाठी जी आर साठी जोपर्यंत एकत्र एक येत नाही तोपर्यंत जी आर निघत नाही योग्य गोष्टीकडे संघटना किंवा नेतृत्वाच्या मागे भांगडीत फरायच्या नाही मी कधीही नाही चाकूरकर साहेबांच्या दुश्मन नाही किंवा बाबांच्या दुश्मन नाही किंवा साबळे साहेबांच्या किंवा साहेबांच्या दुश्मन नाही मी फक्त जो मला रोजगार देत नाही मी फक्त त्याच्या दुश्मन आहे त्यांनी आश्वासन दिले होते त्यांनी आश्वासन दिले होते आपल्याला की आय त्या ठिकाणी आपल्याला कायमस्वरूपीचा रोजगार देणार तर तो शब्द पाळा आणि तो शब्द पाडायचे म्हणजे आपल्याला लेखी नाही पण मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो संविधानक पदावर असताना मुख्यमंत्री संविधानक पदावर होते पदावर असताना त्यांनी आश्वासन केलं आहे की तुम्हाला आय त्या ठिकाणी कायमस्वरूपीचा रोजगार देणार तर त्यांना द्यावाच लागेल आपल्याकडे प्रूफ आहे आपल्याकडे प्रूफ आहे मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि लोळासाहेबांनी देखील सांगितलंय की जोपर्यंत या प्रशिक्षण देत असलेला यांना मानधन देखील त्यांना महिने प्रशिक्षण पूर्ण झालं तसं यांना आम्ही आहे त्या ठिकाणी कायमस्वरूपीचा रोजगार देऊ या लढ्यासाठी आपले चारही नेतृत्व लढत असतात आणि आपणही जिथेही संघर्षाच्या बाबी सांगितल्या तिथं आपण उपस्थित राहतो पण मूळ प्रश्न कधा की ऋषिकेश सरांना ते रायगडचे सर त्यांना बोललं की एखादं नमूद आहे का आश्वासन करत असताना आपण एखाद्या जी आरच्या किंवा एखादी संकल्पनाचा आधार घेऊन आपण करता येईल आता मुळीच असे आश्वासन केलेले आधार आहे ते आपल्याला जीआर पर्यंत पोहोचवण्याची ताकद ता आपल्याला भेटलेली आहे नक्कीच आपलं हे आंदोलन उपोषण प्रत्येक नियोजन हे आपल्याला नक्कीच जी आरच्या दारी पर्यंत घेऊन जाईल असा संघर्ष आज महिला आंदोलनाच्या नियोजन करून आज महिला जेवढेही उपस्थित आहेत तेवढ्या पुरेसे आहे महाराष्ट्रासाठी पण येणाऱ्या काळात किंवा पुढची संकल्पना जसं साबळे साहेब सांगतील चाकुरकर साहेब सांगतील बाबा सांगतील देवरे साहेब सांगतील त्या संकल्पनेने आपल्याला नक्कीच त्या चळवळीत उभं राहायचं आहे जोपर्यंत जी आर निघत नाही आज सोडायची नाही मराठा आरक्षण हे काही तात्पुरतं नियोजन नव्हतं बरोबर मराठा आरक्षण हे तात्पुरत नियोजन होतं त्याच्या मागे ही संघटना असेल त्याच्या मागे विविध पक्षांच्या आधार असेल तेव्हा त्या आरक्षणाच्या बाबी पुरे होतात तसंच आपल्या आपल्या या संघटनेच्या चळवळीसाठी जी आर साठी आपले चारही नेतृत्व मेहनत करत असतात जे शब्द देतील ते शब्द पाडून आपण जी आर टी संकल्पना नक्कीच काय स्वरूप रोजगार मिळवून घेऊ तसेच नेतृत्वाच्या आधारवर मला ठाणे या जिल्ह्यात बोलण्याची संधी दिली म्हणून मनपूर्वक आभार व्यक्त करेल आणि इथं मी सगळे माझे दोन शब्द सांगेल जे प्रशिक्षणार्थी जय महाराष्ट्र